अंतर्गत धुसफूस ही चव्हाट्यावर येऊ नये. तर मला वाटतं हा NDAचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु नक्कीच नेमकं कशामुळे हे मंत्रिपद मिळालं नाही की मंत्रिपद स्वीकारलं नाही, कारण स्वीकारण्याचं एक वेगळं कारण जरी समोर आलं असलं तरी अनेक ठिकाणी ही चर्चा आहे की कदाचित अंतर्गत धुसफूस ही चव्हाट्यावर येऊ नये यासाठी हे नाकारलं, अशी एक चर्चा आहे. परंतु हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्याही पलीकडे जाऊन एक नक्की ही गोष्ट, ही बाब त्या सर्व नेत्यांच्या ध्यानात आली असेल की आदरणीय पवार साहेबांचा हात डोक्यावर असताना दिल्लीतलं वजन आणि तो हात निघाल्यानंतरचं परिस्थिती ही नक्कीच त्यांना कळून चुकली असेल.
वडेट्टीवारांनी असा दावा केला की sharad pawar गटातनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर आणि शिवसेना फुटीनंतर जे 40 आमदार गेलेले आहेत ते पुन्हा परत येतील महिनाभरात.
तर हा परत येण्याची त्यांची धडपड ही होणं स्वाभाविक आहे. ते परत येतील यापेक्षा महत्त्वाचं त्यांना परत घेतील का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जर लोकसभा निवडणुकीचा पॅटर्न जर बघितला तर महाराष्ट्रातल्या तब्बल 150 ते 155 विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी ही पुढे आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता महाराष्ट्रातल्या महायुती सरकारविषयी केंद्र सरकारच्या तुलनेत कितीतरी जास्त नाराजी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमदारांची ही पळापळ होणं हे स्वाभाविक आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.